आता आपण बनटाकळी इथं आलेलो आहोत आणि बनटाकळी येथील मतदार काय सांगतात ते आपण जाणून घेऊया. चला तर आवाज चेक करा. SK news Maharashtra आणि SK news Maharashtra एक्सप्रेसच्या वतीनं आम्ही बोल मतदार बोल हे कौल चालू केलेलं आहे. तुमचं मतदान हे महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का का अजून नऊ मतदार कोणाला करणार? तुमच्या मतदानाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमचे हेच आहे कुचे साहेब.
हं?
कुचे साहेब.
कुचे साहेब, कुचे साहेब कशामुळं?
कशामुळे? चांगलं काम आहे त्याचं.
असं आहे का? म्हणजे तुमचं महायुतीला मतदान आहे.
हा, महायुतीला.
हं? धन्यवाद.
महायुतीला मतदान.
तुम्ही काय सांगाल?
महायुतीला.
हं?
महायुती.
महायुतीला कशामुळं?
काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.
हा.
मला एक सांगा, तुमच्या ह्या सर्कलमधील जिल्हा परिषदचे माजी सदस्य आहेत, त्या माजी सदस्याने किती कामं केलेत किंवा जे जुने असतील सध्याचे माजी, त्याच्या अगोदरचे, त्याच्या अगोदर काही कामं झाले सांग.
ते नाही सांगता येणार ना, ते नाही सांगता येणार.
नाही सांगताय ना?
हा.
पण कामं झालेत का?
कामं झाले.
अच्छा.
पिंगळे साहेबांनी ना कामं केले.
हं? असं आहे का? तुम्ही काय सांगाल मतदानाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मतदानाबद्दल काही नाही, फक्त मतदान घेऊस तरच नुसते वादे करतात. आता शेताला ऊस तोडीला नंबर आले कारखान्याचे, रस्त्याचा पत्ता नाही, अजून 2-3 महिने रस्ता नीट होत नाही.
अच्छा.
आता हे लाडकी बहीण, लाडकी बहीण नुसते पैसे वाटते, ते लाडक्या बहिणीचे नुसते पैसे प्रत्येक गावातले जर पैसे नुसते पांधन रस्त्याला जर लावले, आमच्या गावातले आमच्या गावात जर लावले तरी शेतकरी थोडे सुखी होईल थोडा, कारण की रस्ता नाही शेतात झाला, पैदल जाऊ शकत नाही माणूस.
अच्छा. अच्छा, मग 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 तुमचं मतदान कोणाला राहील? महायुतीला राहील, महाविकास आघाडीला राहील, तिसरी आघाडी राहील का अपक्षाला राहील का नोटाला राहील?
आता लोकांचे दिमाग पागल होतात की कोणाला मतदान टाकावं की कोण आहे इमानदार, सांगा बरं तुम्ही.
हं? असं आहे का? मग पण शेवटी मतदान तर करावं लागेल ना.
मतदान करावं लागेल ना.
मग कोणाला, कशाला मतदान करणार तुम्ही?
आता कशाला त्या नोटाला गेलेला परवडणार, असं इतके एक असा चांगला माणूस दिसत नाही.
तरुण आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की नोटाला मतदान केलं पुढे, अशी त्याची भावना दाखवली. धन्यवाद. कल कोणाकडे?
आमचा कल राष्ट्रवादीकडे.
राष्ट्रवादीकडे का महाविकास आघाडी? महाविकास आघाडी का?
हा.
महायुतीच्या कार्यावर खुश नाही काय?
नाही नाही.
नाही? काही कामं झाले नाही काय?
काहीच काम नाही, पैसेच नाही आले तर काय.
असं आहे का? म्हणजे दुष्काळी अनुदानामुळे तुम्ही नाराज आहेत.
हा.
धन्यवाद.
आश्वासन आहे, आश्वासन आहे.
असं आहे का?
अहो, शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे काढलेत, व्याजाने पैसे काढून विहिरी बांधकाम केलंय. विहिरीला बांधकामाला 2-2 2.5 लाख रुपये लागलेत. अजून 2 साल झालेत, पैसे नाही भेटले.
अच्छा.
शेतकरी कर्जबाजारी का नाही होणार?
अच्छा.
हा, आणि तुम्ही सांगा, ते कर्ज भरून ते परेशान, कापस गेले, गेले की नाही?
हा हा
आणि 80% कापस गेले आणि कर्जमाफी करायला किती बहाणे सांगा तुम्ही.
एकंदरीत यांनी एकंदरीत शेतीचा प्रश्न मांडलेला, शेतीचा प्रश्न या मित्राने शेतीचा प्रश्न मांडलेला, त्यांनी सांगितलेले शेतीचं अनुदान कोणतंच आलं नाही, दुष्काळी असेल की अतिवृष्टी असेल ते अनुदान आलं नाही.
खरं आहे का नाही?
तर ह्या मित्रांनी परत एकदा सांगितलेले विहिरी बांधल्या, विहिरी मंजूर झाल्या, सगळं झालं, पण विहिरीचा पैसाच आला नाही, तर मग शेतकरी काय करणार? म्हणजे पुढचं आपण न बोललेलं बरं. धन्यवाद. मित्र, तू काय सांगशील, मतदान कोणाला करशील?
काय
जे आहे ते सांगायचं.
मतदान कोणाला करशील? इकडे हवा कोणाची आहे सध्या? कसं महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडीला, महाविकास आघाडी.
म्हणजे तू महायुतीवर नाराज आहे थोडक्यात?
नाराज आहे.
नाराज आहे का?
हा,
महायुतीच्या काळात कामं झाले नाही काय
काय म्हणे आता कापसाला भाव नाही द्याला, काय नाही, कर्ज माफी करू म्हणले, काय नाही, दुष्काळी अनुदान नाही, काय नाही.
असं आहे का?
विहिरी बांधल्या 2 वर्षापासून त्याचे पैसे नाही.
अच्छा, तुम्ही शेतकरीच आहे का कोण्या पक्षाशी रिलेटेड आहे?
हा, नाही नाही, शेतकरीच.
शेतकरी आहे का?
हा.
हे शेतकरी आहे, त्यांनी शेतकरी त्याची कैफियत मांडली नाही, त्या कैफियतून त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीला मतदान करू. धन्यवाद दादा.
रोजगार हमीमधून विहीर घेतली, बांधकाम केलं, 2 वर्ष झाले होते, ऑनलाईन केलं, पण तरी पैसाच भेटला नाही.
हा हा, पैसाच भेटला नाही.
हा, व्याजान काढून लावले विहिरीला पैसे.
बापरे, व्याजानं काढे
मग बांधकामाला.
बांधकामाला. अच्छा, म्हणजे विहीर खोदली.
हा, खोदाचे भेटले पण बांधकामाचे पैसेच नाही भेटले.
अच्छा, बांधकामाचे किती पैसे गुंतले तुमचे ते?
1,28,000 रुपये
म्हणजे अर्ध काम झालं ना अर्ध काम राहिलं, थोडक्यात सांगायचं तात्पर्य उदाहरण असं.
सांगा. हा, पण बांधकामाचे राहिले पण आज
अच्छा, बांधकामाचे राहिले. तर मग तुमचं या माध्यमातून काही सांगणं आहे का?
काय नाही, आमचे पैसे भेटायला पाहिजे.
असं आहे का? तुम्ही शेतकरीच आहेत का पक्षाशी रिलेटेड?
नाही नाही, पक्षाच नाही कोणा.
हां, हे दादा शेतकरी आहेत आणि त्यांनी त्यांचं मंथन केलं की कसं की त्यावेळेस मला विहीर महायुतीच्या काळात विहीर मंजूर झाली, सगळं झाले, विहीर खोदली आणि मालालाही भाव पाहिजे, पण ते परंतु काय
आमच्या मालाला पण भाव पाहिजे ना. कर्ज माफी नसली तर चालते, पण मालाला भाव पाहिजे.
हां त्यांनी एक सगळ्यात
सोयाबीन 8,000, कापूस 10,000 कंटिन्यू विकला पाहिजे. माला कर्ज माफी नाही जर झालं चालते, पण कंटिन्यू मालाला भाव पाहिजे.
त्यानं एक सांगितलं कर्जमाफी करू नका, काही म्हणजे आम्हाला अनुदान अजिबात अनुदानाची भीक नको आम्हाला, परंतु आमच्या मालाला रोख भाव द्या, चांगला भाव द्या, असं त्यांनी सांगितलेलं आहे. विहिरीचा पैसा द्या, शेतकरी समृद्ध होण्यासाठी शेतकऱ्याला वीज मदत करा, एवढं त्यांनी सांगितलं. धन्यवाद दादा. राम राम.
हा,
काय यंदा हवा कोणाची आहे तुमच्या बनटाकळीमध्ये?
बघा ना, आम्हाला काय करायचं आम्ही
अरे खरं सांगा ना, खरं सांगा ना, फिरकी नका घेऊ, खरं सांगा, हवा कोणाची आहे? हवा कोणाची आहे? हवा कोणाची आहे?
तुमच्या
महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, जुन्याला संधी देणार का तिसरी?
एवढं नाही,
तुम्ही मतदान कोणाला करणार?
हे ते सांगा ना.
ते ना
तुम्ही मतदान कोणाला करणार का मतदानच नाही करणार?
मग फेल होऊन जाईल ना.
अरे वा, ते हसलेत, पण त्यांनी हसण्यामध्ये सुद्धा झटका दाखवून दिला. मतदान करणार पण व्यवस्थित माणसाला, योग्य त्या माणसाला करणार. धन्यवाद दादा.
अनुदान भेटलं नाही आम्हाला, काही नाही. सारा कापूस पाण्यात आहे. 50% अनुदान केलंय. जिथं पाऊस नाही तिथं 99%, 100%.
आणि जिथं खास नुकसान आहे तिथं 50 आणि 40% ते बी पैसे नाहीत. दिवळीला टाकू म्हणले, अजून ते बी पता नाही. हा कोणतं सरकार आहे?
मग तुम्ही मतदान कोणाला करणार?
भाजप सरकारलाच करतो बाबा आम्ही मतदान.
हं?
आणि तेच सरकार आहे ना भाजप सरकार.
मग यंदा का पलटी देणार का?
ते तलाट्याला सांगितलं तर तेव्हा म्हणतो तिकडं मी फिरत नाही.
अच्छा, मग तुमचं मतदान महायुतीला देणार का महाविकास आघाडीला देणार का तिसऱ्या आघाडीला देणार का कोणाला करणार मतदान?
मतदान आम्ही आता टायमाला सांगू का काय करायचं ते असं नाही.
एकंदरीत शेतकरी दादा आहेत, शेतकरी दादा त्यांनी त्यांची कैफियत मांडलेली आहे. त्यातून कैफियतमधून त्यांनी अडी अडचणी उद्भवल्या, पण यातून आता ते बरेच काही सावरलेले आहेत. परंतु अडचणीचा पाढा त्यांनी वाचलेला आहे आणि त्यानंतर सांगू, ठरवू आणि योग्य ते उमेदवार आम्हाला ज्या आमच्या अंतर्मनाला पडेल त्या मतदाराला किंवा त्या उमेदवाराला मतदान करू असं त्यांनी सांगितलं. धन्यवाद दादा. दादा, तुमचं SK news Maharashtra असेल, SK news Maharashtra एक्सप्रेसमध्ये स्वागत आहे.
बर.
जिल्हा परिषद सध्या सर्वसाधारणसाठी खुलेलं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
आमचं मतदान का काय आपलं महाआघाडी.
महाविकास आघाडी.
हा.
महायुतीवर नाराज आहे काय?
हा.
नाराज आहे? कशामुळे नाराज आहे बाबा? शेती अनुदानामुळे का बाकीचे अजून कामं झाले नाही का काय झाले नाही?
काय काय इथं आहे का काही सोय? रस्ते नाही, अनुदान येत नाही इकडे, तलाठी पाहायला काही नाही.
अच्छा, म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की सरकारचा कर्मचाऱ्यावर प्रशासनावर अंकुश नाही, हं?
हा. हो.
असं आहे का? म्हणजे पण सरकारच्या कामावर समाधान नसल्यामुळे महाविकास आघाडीला मतदान करणार.
हा हा.
हे होते शेतकरी दादा, यांनी सांगितलेलं आहे की हे महाविकास आघाडीला मतदान करणार आहे. धन्यवाद.
नाही, सरकार आहे फक्त इलेक्शन आलं की थापा मारतं नुसतं आपलं.
अच्छा, मग तुम्ही मतदान कोणाला करणार?
हां,
महायुतीला करणार, महाविकास आघाडीला करणार का तिसऱ्या आघाडीला करणार का जुन्याला संधी देणार का नव्या जुन्या हं?
मी जुन्याला देणार आहे आपण, जुन्याला जे आहे जुने ते.
अरे जुने बी लय होते.
हां,
हं? आणि मला सांगा, काही भागात असंही चालू आहे की या स्थानिकचा पाहिजे, बाहेरचा पाहिजे, तसं काही तर आहे का तुमच्या इकडे काही ठरलेलं?
नाही, स्थानिकचाच पाहिजे आपल्याला, स्थानिकचाच पाहिजे.
हा, असं आहे का? अच्छा
हे दाणे साहेब पडले तर पान ना बापा. जालना जिल्हा किती किती केला, 50% बी नाही केला.
अच्छा अच्छा
मग त्याला कळतं, आम्हाला कळत नाही काय मग.
अच्छा अच्छा. हे होते दादा, यांनी त्यांच्या भावना सांगितल्या. धन्यवाद. राम राम.
राम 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 राम.
काय म्हणते हवा, काय म्हणती?
हो, काय चांगली चालू आहे, भरपूर कॉम्पिटिशन चालू आहे.
कॉम्पिटिशन चालू आहे का?
हो.
मग तुमचा कल कोणीकडे किंवा तुम्ही मतदान कोणाला करणार? हा?
अजून तसं काही ठरलं नाही, बघू आता.
आणि मग महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटा का काय नेमकं काय, तुम्ही काय कोणाला मतदान करणार?
आता उमेदवारांचे आश्वासन हे बघून ठरवू आता.
असं आहे का?
हा, अजून काही आले नाही उमेदवार, ते म्हणजे त्यांचं प्रचाराचे फेऱ्या वगैरे चालू नाही झाले अजून.
भेटीगाठी झाली असेल ना इच्छिकाच्या?
नाही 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 नाही, अजून काहीच नाही दिसत आमच्या इथं.
हा? अजून कोणी आलं नाही का भेटायला?
आमच्या बनटाकळीला कोणत्याच उमेदवाराने अजून भेट दिलेली नाहीये.
अच्छा.
नाही नाही.
सुज्ञ आणि समजदार मतदार दिसत आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अजून भेटायला कोणी आलेलं नाही. समोर आगे आगे देखो होत आहे का, म्हणजे समोर कोण कोण येतं ते पाहू आणि त्यापैकी चांगल्यातला चांगला उमेदवार ठरू. धन्यवाद दुकानदार.
आमची एकच मागणी आहे शासनाला की जे आमच्या मालाला भाव आहे तो मालाला भाव भेटत नाही आणि कर्जमाफी वर्षातून एक वेळेस करते, 5 वर्षातून एक वेळेस करते. कर्ज किती माफ करते? 1 ते 1.5 लाख रुपये. आमच्या वर्षाला माला माग 1-1.5 लाख रुपये सहज वाया जाते. कापसाचा भाव आहे समजा 7,000 रुपये सध्या, 10,000 असला तर आम्हाला 50 क्विंटल कापूस सहज होतो. तर 1.5 लाख रुपये एका वर्षात आमचे वाया जाते असेच मालाला भाव नसल्यामुळं. आणि 5 वर्षात फक्त 1.5 लाख रुपये हे करते, काय माफ करते, त्यात बी निकष लावते, आटे निकष सगळंच लावते. तर आमची एकच मागणी की मालाला योग्य भाव द्यावा बस.
मग एकंदरीत तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं असेल तर तुमचा कल कोणाकडे? तुम्ही मतदान कोणाला करा? महायुतीला करणार, महाविकास आघाडीला करणार, तिसरी आघाडी करणार, नोटा करणार, अपक्ष करणार, नेमकं मतदान कोणाला करणार?
सध्या तर इच्छा कोणालाच मतदान करण्याची नाही आम्हाला, कारण की गावातले रस्ते बघा तुम्ही, नाल्या बघा, काहीच नाही गावात.
अच्छा.
प्रश्न असे की सांगू शकत नाही, नाल्या जामे, रस्ते बी खराब आहे. आणि येणाऱ्या जे सरकार आहे समजा की कोणतेच प्रश्न हे होत नाही की रस्ता बी बघा तुम्ही आमचा जाऊन जो मेन रस्ता शाळेकडे जाणार तो पण एकदम खराब रस्ता आहे. कोणाला मतदान करायचं सांगा तुम्हीच आता, की ह्यांची इच्छाच नाही काम करण्याची शासनाची, कोणत्याच पक्षाची.
एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे की सरकार कोणाचं आहे असं सगळे एकाच माळीचे म्हणी आहेत, त्यामुळे कसं आहे त्यांनी. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हटला आहे, तुम्ही आमचंच घेताना आम्हाला देता, उरफाट आमच्याकडून जास्त घेताना आम्हाला कमी देता. थोडक्यात आमचं 1.5-1.5 2-2 लाखाचं एका वर्षाला होता आणि तुम्ही 5 वर्षात 1.5 लाख देता, त्याच्यापेक्षा 1.5 लाख देऊ नका, उपकार करू नका, पण आमच्या शेतीमालाला चांगला भाव द्या.
ते बी.
धन्यवाद. हा तद्दार होता, म्हणजे जवळपास अनुभवी होता, त्याने त्याची कैफियत मांडली.
राम.
काय म्हणते हवा?
आता हवा काय, हवा अशी आहे, हवा लोकांचे कर्ज माफी करू म्हणतात, पुन्हा म्हणतात नाही नाही आम्ही थोडीच जबान दिली.
अच्छा, जवळ पलटी मारताय क्या?
हा, पुन्हा पलटी मारतय सरकार हे.
असं का?
हा, मग या सरकारला काय करायला पाहिजे?
मग म्हणूनच म्हणतो की तुमचं मतदान करा, मग महायुतीला आहे का महाविकास आघाडीला का तिसऱ्याकडे?
हा, आता आम्ही बघू, आम्ही बी विचार करू ना आता कोणाला करायचं.
असं आहे का?
हा, आमचे विचार आता मालाला एक तर भाव नाही, कापस गेले, सोयाबीन गेले.
अच्छा.
हा,
मालाला भाव नाही, कापस गेलं, सोयाबीन गेलं, पलटी मारतेत आणि बघू अनुदान बी नाही.
आणि अनुदान दिलं म्हणतात, पण अजून कुठं अनुदान आलं कोणाला?
अनुदान दिलं म्हणतात पण अजून नाही, अनुदान दिलं म्हणजे पण आलं नाही कोणाच्या खात्यावर दाखवा म्हणते ते एकंदरीत.
दाखा ना कुठं इथं कोणाच्या खात्यात. हा, आणि सांगताय काय तर 18,000 देणार आहे, 18,500 द्यायला लागले किती, 4,500 आणि 8,000. हा,
थोडक्यात याला म्हणायचं की बोलते ते एक आणि करते ते एक, पण जोपर्यंत कसं की पदरात पडत नाही तोपर्यंत पदरात पडूस तर काही खरं नाही ते शेतकरी आहे.
हातात पडूस तर काय खरं या लोकांचं?
धन्यवाद आहे भाऊ. काय सांगता, हवा कोणाची आहे, मतदान कोणाला करणार?
मतदान जे आमचं योग्य करीन त्यांनाच करणार आम्ही मतदान.
असं आहे का?
शेतकऱ्याला जे मदत करीन त्यांना आम्ही मतदान करणार.
हम्म. असं आहे का?
हो, आमच्या मालाला भाव नाही, काय नाही, दुष्काळी सुद्धा आधी अजून पडलेली नाही.
मग अच्छा, मग हे कर मग त्यासाठी मग तुम्ही आता म्हणजे दुष्काळ अनुदान असेल, पावसाळी अनुदान असेल, ते पडलेलं नाही.
हा, नाही पडलेलं.
अच्छा, मग महायुतीच्या विरोधात करणार का महाविकास आघाडीला मतदान करणार का?
आम्हाला जे योग्य दिसेल, जे आम्हाला मदत करीन त्यांना आम्ही करणार.
अक्काने सांगितलेलं आहे, अक्का हुशार आहे, अक्काने सांगितलेलं आहे जे आम्हाला मदत करणार, थोडक्यात जे आमचा विचार करणार आम्ही त्याचा विचार करणार, बरोबर ना?
बरोबर.
धन्यवाद.
विमा नाही.
हं.
काय त्याला मतदान करता?
मग पलटी मारणार, पण पलटी नेमकी कोणाला हाणणार?
मारू पलटी. हा,
महाविकास आघाडीला हाणणार, तिसरी आघाडीला हाणणार का अपक्षाला हाणणार?
कोणी अस पाहू आपल्या टायमाला आता.
असं आहे का?
हा.
दादा समजदार दिसतेत, पलटी हाणू जरी विनोदाने म्हणले, परंतु जर काम झालं नाही तर हात देणार. धन्यवाद. तुम्ही मतदार म्हणून तुमचा कल कोणाकडे राहील?
एक मिनिट आलो म्हणजे बस ना.
हो, 2 ते 4 वर्ष झाले आमच्या गावाला रस्ता नाही, चांगला रस्ता नाही. एखाद्या डिलिव्हरीचं पेशंट वगैरे जर आलं तर वाटात परेशानी होती, प्रॉब्लेम येतात. म्हणजे सरकारनं किंवा आमदार मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब आम्हाला रस्ता बनवून द्यावा. चिंचखेड ते हा रस्ता चालू होता, मध्ये नुसतं थोडंफार हे केलं त्यांनी, खडीकरण करून दिलं, नंतर वरची पिचिंग करायची तर केलीच नाही. आम्ही 4 ते 5 वेळा बोललो त्यांना तर ते विषयच नाही. परत दुसरा मुद्दा असा आहे, सोनक पिंपळगाव ते पॉलिटेक्निक कॉलेज हा रोडमध्ये वनीकरण खात्यानं अडवलेला आहे. म्हणजे वनीकरण खाते सरकारचंच आहे, त्याच्यानंतर हे पण सरकारच आहे. मग हे वनीकरण खाते का नाही रस्ता करून देत आम्हाला? नुसतं ते अर्धवट पडलेलं आहे धड, वाहन आम्हाला तिकून नेता येत नाही, इकून नेता येत नाही. नेमकं कारण काय?
मग तुमचं मतदान कोणाला? महाविकास आघाडीला, महायुतीला का तिसऱ्या आघाडीला, अपक्षाला का नोटा? नेमकं मतदान कोणाला मग तुमचं?
नाही, आमचा जे गावाचा विकास करीन, जे आमच्या प्रश्नाचं उत्तर देईन त्याला त्या टायमाला आम्ही मतदान करू. सध्याला तर आमचा मतदानावर बहिष्कारच राहणार आहे.
भाऊ बोलके आहेत, भाऊ जाणकार आहेत, भाऊनी विविध समस्या मांडलेल्या आहेत, आजूबाजूच्या गावाच्या समस्या मांडलेल्या आहेत. त्यांनी सांगितलेलं बाबा काय असं की पहिलंच जे खरकट आहे ते खरकट पहिल्यांदा नीट करा, लोकांना रस्ता द्या, त्यानंतर मतदान मागा, बरोबर ना?
बरोबर आहे ना. आमचा अगोदर जे मागण्या आहेत त्या अगोदर मंजूर करा. आणि नंतर दुसरी गोष्ट अशी, एक तर कापसाला भाव नाही. मग आमचं एकच म्हणणं आहे, ज्या टायमाला आमच्याकडे कापूस येतो, सोयाबीन येते, तुरी येतात, त्या टायमाला हे दुसरी परदेशातून किंवा परराज्यातून त्याची आयात करतात. हा, मग तुम्ही मतदान पण त्यांनाच मागा ना.
यांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मागितला, तुम्हाला आयात का ज्यावेळेस येते शेतकऱ्याच्या मालाला भाव कमी देतात, आयात करताना दुसऱ्याचं करतात, मग मतदान त्याला असं मागा. त्यानं असं म्हणणं मानलं शेतकरी आहेत. धन्यवाद दादा. परंतु पाणी नाही घरी, बहाणेबाजी करतो माणूस, हुशार, मतदान करणार 100.
आलो. दोन.